हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण सगळ्या वांग्याची भाजी करणार आहे. लग्न समारंभामध्ये जशी असते ना सेम तशीच करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. इथे मी 4 चम्मच शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, तिखट, हळद आणि धनिया पावडर आणि हा गरम मसाला घेतलेला आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे वरतून आणि तेल टाकून घ्यायचं आहे 2 चम्मच. याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, चम्मचच्या सहाय्याने किंवा हाताने सुद्धा करू शकता. तर इथे मी टोमॅटो प्युरी घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि हा मसाला केलेला आहे मी. तर ह्या मसाल्यामध्ये काय काय घेतलं ते मी तुम्हाला शेवट सांगणार आहे. तर बघा, इथे वांगे कापून घेतलेले आहे आणि मगाशी जो हा मसाला आपण केला होता ना तो मसाला घेतलेला आहे. तर असे मी 4 भागामध्ये वांगे कट करून घेतलेले आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहे. तर इथे बघा, कढई ठेवून घेतली, छान तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाला आपल्याला छान असं कडकडीत असं तापू द्यायचं आहे, म्हणजे फोडणी खूप छान बसते. तर कांदा टाकून घेतलेला आहे, एक मोठ्या आकाराचा मी कांदा घेतलेला आहे. यालासुद्धा फिरवून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा कांदा तपकिरी कलरचा होत नाही तोपर्यंत याला फिरवत राहायचं आहे. आणि फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवायचं विसरले, हा जो मसाला आपण केला होता ना तो असा वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा भरून घ्यायचा आहे. आणि हा काळा मसालासुद्धा आहे तिकडे, म्हणजे जे मी घरी केलेला आहे तो. त्याच्यामध्ये काय काय घेतलं ते मी तुम्हाला शेवट सांगणार आहे. तर बघा, इथे टाकलेला आहे हा मसाला. तर इथे मी घेतलेला आहे खोबरं, जिरं, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. त्याला छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. खोबऱ्याला ना भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा, तो मसाला इथे केलेला आहे आणि तोच मसाला याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा ह्या पद्धतीचा मसाला, खूप जास्त टेस्टी भाजी होते. तर आपला जो मसाला केला होता शेंगदाण्यातल्या कुटातला तो मसाला उरलेला आहे, तर तो मसालासुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. वांग्यामध्ये भरून घेतला आणि हा एवढा उरलेला आहे तर तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर आता टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. मी टोमॅटो भाजून घेतलेला आहे गॅसवरती आणि खलबत्त्यामध्ये काढून घेतलेला आहे, कुटून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता. तर बघा, याला ना मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. तर मिक्स झालेला आहे आपलं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ना पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ज्यामध्ये मसाला केला होता त्याच्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे आणि टाकून घेतलेलं आहे इथे पाणी. तर याला फिरवून घ्यायचं आहे. तर हे शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे याच्यामध्ये पाणी थोडं जास्तच बसते. तर इथे मसाला बुडाला लागावू नाही म्हणून पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडंसं मीठ. आपण लक्षात असू द्या, आपण जो मसाला केला होता शेंगदाण्याच्या कूट तर त्याच्यामध्ये आपण मीठ, तिखट, हळद सर्वच घेतलेलं आहे, पण याच्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं ॲड करूया. तर इथे मी मसाला टाकून घेतलेला आहे, गरम मसाला आणि मीठ टाकलेलं आहे. तर यालासुद्धा ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मसाला किती भारी दिसत आहे आणि स्मेल पण खूप छान येत आहे फ्रेंड्स. तुम्ही ना ह्या पद्धतीची सगळी वांगी करून बघा. तुम्ही एक पोळीच्या जागी 2 पोळी खाल आणि 2 पोळी खात असेल तर 3 पोळी खाल, ही मी गॅरंटी देते. तर प्लेट झाकून घेऊया अगदीच 4 ते 5 मिनिटे. तर बघू शकता तुम्ही तेल सुटलेलं आहे वरती, म्हणजे आपला मसाला छान असा शिजलेला आहे. तर फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी सांगत आहे स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान येत आहे आणि खायलासुद्धा अतिशय सुंदर लागते. तर तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा माझ्या रेसिपीज. जर नसेल ट्राय करत तर प्लीज ट्राय करा, तुम्हाला आवडेल, मी गॅरंटी देते. आणि मसाला फिरवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वांगे टाकून घ्यायचे आहे. तर वांग्यालासुद्धा छान असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो वांग्यामध्ये सुद्धा जाईल आणि वांग्यातला मसाला जो आहे तो ह्याच्यामध्ये छान मिक्स होईल, म्हणजे टेस्ट ही खूप भारी लागणार आहे आपल्याला. तर आता याच्यावरती आपण अगदीच गॅस कमी करून ना 4 ते 5 मिनिटे झाकून घेऊया, म्हणजे वांगेसुद्धा आपले छान सॉफ्ट होईल आणि एक प्रकारचा म्हणजे फ्लेवरफुल ही भाजी लागेल थोडंसं झाकून घेतल्याने. आणि बघा इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे, तुम्हीसुद्धा गरम पाणीच टाका. गरम पाणी टाकायचे कारण असे की गरम पाणी टाकल्याने तर्रीसुद्धा छान येते आणि वांगे आहे ते लवकर शिजते आणि आपला गॅससुद्धा वाचतो म्हणजे गरम पाण्याने. तर बघा आपली ही छान अशी रस्साची सगळी वांगी तयार होत आहे. तर बघा एवढं पाणी टाकलेलं आहे, याच्यातलं पाणी आपल्याला म्हणजे घट्ट होते ही भाजी, कारण की शेंगदाण्याचं कूट आहे त्याच्यामुळे ही भाजी घट्ट होणार आहे. तर पाणी थोडं जास्तच टाकलेलं आहे. गॅस मोठा करून घेऊया आणि याच्यावरती झाकून घेतलेला आहे प्लेट. नंतर 6 ते 7 मिनिटे झाल्यानंतर आपल्याला प्लेट काढून उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे भरपूर असा आणि परत ना फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघत असाल किती छान अशी तर्री आलेली आहे साईडला. परत आता याला झाकून घ्यायचं आहे, कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे, अधेमध्ये चेक करायचं आहे. तर बघू शकता ही आपली भाजी ना इथे शिजून रेडी झालेली आहे. आपण फिरवून घेऊया. तर मी म्हटलं होतं तुम्हाला की ही भाजी घट्ट होणार आहे. तर बघू शकता रस्सा आपला छान असा घट्ट झालेला आहे आणि ही भाजी भातासोबत, पोळीसोबत, इवन भाकरीसोबतसुद्धा खूप भारी लागते खायला. तर हे बघा वांग्याचं बूड आपल्याला असं दाबून बघायचं आहे, सॉफ्ट झालेलं आहे म्हणजे शिजलेलं आहे.
आणि स्मेल खूप छान येत आहे फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या चॅनलवरती मी भरपूर अशा गावरान पद्धतीच्या माझ्या पद्धतीच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, जे की तुम्हाला आवडेल आणि एकदम कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये टेस्टी अशा माझ्या रेसिपीज असतात. तर तुम्ही नक्की एकदा चेकआउट करा माझं चॅनल आणि नंतरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज तुम्ही ट्राय करून बघत जा फ्रेंड्स. तर बघा आपली ही सगळी वांग्याची रेसिपी तयार झालेली आहे. सगळ्या वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. खूप छान अशी स्मेल येत आहे फ्रेंड्स. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. तर फ्रेंड्स परत भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तर मी तुम्हाला इथे फायनल लुक दाखवते भाजीचा. तर दिसत आहेत ना, अगदी लग्नामध्ये वगैरे जसं सगळं वांगं असते तसंच, तर सेम खायलासुद्धा तशीच लागते. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि परत मी तुम्हाला अशीच एक कोणती तरी रेसिपी घेऊन हजर राहील. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघलात त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि प्लीज परत एकदा म्हणते सबस्क्राईब आणि शेअरसुद्धा करा. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.